हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Priyanka Munjewar. माझ्या चॅनलचं नाव प्रियन बुद्धांश. चॅनलला नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला सांगू का, असे व्हिडिओ बनवत राहिले तर लोक बोलतात की काय करत आहे, काय नाही, असेच व्हिडिओ बनवून काय फायदा आहे का नाही आहे माहीत नाही, असं काय झालं व्हिडिओ बनवत आहे तर. तुम्हीच सांगा, व्हिडिओ बनवून काही काही भेटत असेल, काही करत असेल, घरी बसून काय करायचं आहे, काही तर करणार आहे का नाही मुलांसाठी, पुढे भविष्यासाठी, म्हणून ते व्हिडिओ बनवत आहे. आणि लोक बोलतात व्हिडिओ बनवते, हसतात, तर मग काय करू, काही नाही समजतच नाही. तुम्ही सांगा, व्हिडिओ बनवू काय नाही बनवू? इकडे मी स्वयंपाकाची तयारी करत होती. भात म्हणजे तांदूळ धुवत होती. तांदूळ धुवून झाले होते, करणार होते. तुम्ही सांगा बरं, कसं करू, व्हिडिओ बनवू की नाही बनवू? लोक बोलतात व्हिडिओ बनवते, हे करते, ते करते, काय करणार आहे व्हिडिओ बनवून? तुम्ही सांगा, नक्की कमेंटमध्ये सांगा, बनवू की नाही बनवू व्हिडिओ? हसतात पण कसे बनवते हे व्हिडिओ, कसे नाही, काय करणार आहे काय नाही लाईफमध्ये पुढे पुढे जाण्यासाठी तर काही तर करावं लागेल ना. घरी बसून काही फायदा आहे का? तुम्हीच सांगा. आणि असे असेल तर तुम्ही पण व्हिडिओ बनवून बघा, कॅमेराला फेस करून बघा. कॅमेरा फेस करणं हे खूप मोठी गोष्ट आहे. मी कॅमेरा फेस करत आहे तर मला माहीत आहे किती गोष्ट आहे. एडिटिंग करणं, बोलणं, त्यामध्ये किती काही करावं लागते. तुम्ही करून बघा, तुम्हाला करता येत असेल तर. एक वेळा तरी कॅमेरा घेऊन उभे आणि हॅलो हॅलो बोला, हॅलो तरी बोला, तुम्हाला बोलता येते का? पण का तुम्ही बोलत, का का लोक असे बोलतात, मला काही समजतच नाही आहे. तर काय करणार आहे तुम्ही सांगा बरं. जर व्हिडिओ टाकत राहीन, करत राहीन, फॉलोअर्स वाढत राहीन, तेव्हाच लोकांना समजेल ना का नाही काहीतरी आहे, यांना काही गरज आहे म्हणून हे व्हिडिओ टाकत आहे. गरज असल्याशिवाय कोणी व्हिडिओ टाकत नाही. आणखी काही नाही, इकडे स्वयंपाक करत आहे, कणिक भिजवत आहे, मी पोळ्या टाकणार आहे. आणि आज झिंग्याची चटणी बनवणार आहे मी. बघा मी आणखी काय काय बनवत आहे. झिंग्याची चटणी कणिक भिजवून टाकली का पोळ्या टाकते. पोळ्या टाकल्यानंतर भाजी बनवते. भाजी झाल्यानंतर झिंग्याची चटणी बनवते. नंतर झालं, बुद्धांश तिकडं झोपून होता. बुद्धांश कसं त्याला शाळेतून आला तर कसं झोप लागली होती. खूप थकून जाते तो. एवढ्या लहान वयात शाळेत जाणं म्हणजे किती <laughs> मुश्किल काम आहे आपल्याला माहीत आहे. मुश्किल काम आहे. तो सगळा थकून जाते, त्याचं बोलायची इच्छा पण नाही राहत, तरी तो बोलतो थोडंफार. आणि आज TV बघता बघता तो झोपूनच गेला त्याच्या पाळण्यावर. मग त्याला उचलून मी झोपवलं. नंतर पोळ्या टाकल्या. आता पाहतो झोपून आहे. आणखी काही नाही, पोळ्या टाकत आहे मी इकडे. जीवनात तर काहीच नाही काही तर करणार लागेल का नाही, का बस घरी बसून काही फायदा नाही. तुम्ही पण व्हिडिओ करायला सुरुवात करा, तुम्हाला पण माहीत पडेल कसे बनवायला लागते, काय बनवायला लागते, कशी एडिटिंग करायला लागते, कशी नाही. आणखी चला तर आयुष्यात लय घडामोडी येत राहील, सगळ्या गोष्टींना फेस करावं लागतं. आणि तुम्ही पण फेस करतच असेल, मी तर फेस करतेच, तुम्ही पण फेस करत राहते. एका एका गोष्टीला कसं कसं मरणं असते ते सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांनाच माहीत आहे ते. मी किती फेस करत आली आतापर्यंत ते पण मला माहीत आहे, तुम्ही पण करत असेल. आणखी काही नाही, इकडे झिंगेची भाजी बनवत होती, चटणी बनवत होती मी, सॉरी, चटणी बनवत होती. ते भाजून घेतले आणि बनवले पटापट म्हणून झाले. तेवढं दाखवता आलं ते एखादी वेळेस दाखवेल मी त्याची रेसिपी, आता नाही दाखवू शकेल. पटापट स्वयंपाक, कारण की बुद्धांचं झोपून होता तर मला पटापट स्वयंपाक करायचा होता त्यांना, कारण की त्याला पण उठवायचं होतं जेवण करायसाठी. पटापट करून घेतलं मी स्वयंपाक. आणि तुम्ही सांगा व्हिडिओ बनवू की नाही बनवू, कमेंटमध्ये नक्की सांगा please. And like, comment, subscribe नक्की करा प्लीज. असेच व्हिडिओ बघत राहा. Thank you so much. असेच व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही जर म्हणत असेल व्हिडिओ टाक तरच टाकेल, नाही तर नाही टाकेल. प्लीज व्हिडिओ बघत राहा. Thank you. तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करत आहे थोडाफार तरी पण थोडंफार सपोर्ट करतच आहे. तुम्ही सपोर्ट कराल तेव्हाच मला वाटेल का नाही करावं म्हणून व्हिडिओ बनवावं. Thank you so much माझे व्हिडिओ.